घरोघरी मातीच्या चुली फायनली या मालिकेमध्ये आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आलेला आहे. बरोबर ऐश्वर्याची काळी कारस्थानं समोर आलेली आहेत आणि ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता अचूक अडकलेली आहे. इकडे 20 डिसेंबरच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, नाना सांगत असतात तो रिक्षेवाला सारंग होता आणि सारंगने मग मला सगळं सत्य सांगितलं आणि त्यानंतर मग घरी आल्यावरती मी या लग्नासाठी तयार झालेलो आहे, असं ज्या वेळेला आता इकडे नाना सांगायला लागतात त्यावेळेला जानकी सांगते, हो नाना, आमची मजबुरी होती या सगळ्यामध्ये. यावरती नाना म्हणतात, हो पण तुम्ही हे सगळं मला आधी सांगायला हवं होतं. यावरती जानकी म्हणते, कसं आणि कधी सांगणार? या ऐश्वर्याने माझ्या आईला किडनॅप करून ठेवलेलं आहे. यावरती नाना म्हणतात, काय काय बोलतेस तू जानकी, म्हणजे लताबाई या ऐश्वर्याच्या ताब्यात आहेत? यावरती जानकी सांगायला लागते, हो नाना, माझी आई या ऐश्वर्याच्या ताब्यात आहे आणि म्हणून आणि म्हणून हे सगळं करावं लागतंय. म्हणून या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्याला ही कारस्थानं करताना आम्ही पाहतोय, पण तरी सुद्धा गप्प बसतोय. आणि त्याचसाठी तिने ही अट ठेवली की जर का तुझी आई तुला जिवंत हवी असेल किंवा तुझ्या आईबद्दलची तुला बातमी हवी असेल तर आणि तरच आता इकडे लग्न लावून दे, तरच ही बातमी तुला समजेल. असं म्हटल्यावर ती नानांना खूप मोठा धक्का बसतो आणि नाना म्हणतात, पण या ऐश्वर्या काय गॅरंटी काय आहे? यावरती ऋषिकेश म्हणतो, तो सुद्धा आमचा डाव ठरलाय. आता सारंगला या सगळ्या फोकसमध्ये आणायचं ठरलेलं आहे आणि या ऐश्वर्याला धडा शिकवायचा. जानकी सांगते, हो आता ही ऐश्वर्या आपल्या तावडीतून सुटू शकत नाहीये, आपण तिला अजिबात सोडायचं नाही, असं आता ह्यांचं बोलणं चालू असतं. पण नानांना अजूनही ऐश्वर्यावरती काडी मात्र विश्वास नसतो. नाना म्हणत असतात, ती कधी काय करेल आपण काही सांगू शकत नाही आहोत. हे सगळं चालू असताना मग आता जानकी सांगू शकते की आता संगीतची जी प्रोग्राम होणार आहे या संगीतच्या प्रोग्राममध्ये आपण तिच्याविरुद्ध खूप मोठं कारस्थान केलेलं आहे आणि या संगीतच्या प्रोग्राममध्ये आपण ऐश्वर्याचं बिंग फोडत तिला सगळ्यांच्या समोर एक्सपोज करायचं आहे. तिच्याच तोंडून ती तिची कारस्थानं बोलेल. पण इकडे आता अजूनही सगळ्यांना डाऊटच असतो की ऐश्वर्या ह्या सगळ्यामध्ये या नाटकामध्ये किती अडकू शकते ही. आता फायनली संगीतचा कार्यक्रम येतो. संगीतचा कार्यक्रम आल्यावर ती सगळी अरेंजमेंट होते. सगळेजण छानपैकी तयार होऊन बसलेले असतात. ज्या वेळेला सगळेजण तयार होतात त्यावेळेला जानकी सांगायला लागते की संगीतचा प्रोग्राम आता आपण सुरू करायचा आहे. पण त्याच वेळेला ऐश्वर्या स्टेजवरती येते आणि तू तू काय अनाऊन्समेंट करणार? मी अनाऊन्समेंट करते. सगळ्यात पहिला डान्स होणार तो माझा आणि ऋषिकेशचा, म्हणजे माझा होणारा नवरा. आणि आता माझा डान्स हा त्या ह्याच्यावरती होणार आहे. असं म्हटल्यावरती मी आणि माझा नवरा आम्ही दोघंजणं मिळूनच आता डान्स करणार असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं झाल्यावरती मग आता लगेचच आजी म्हणते, वा ग गुंडी वा, आता तर आपण एकदम धमाल उडवून द्यायची, घ्या रे पोरांनो धमाल कमाल डान्स करायला लागा, असं म्हणत आजी आता खूपच खुश असते. आणि आजी या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्याला फुल टू परवानगी देते, जे तुला काही करायचं आहे ते सगळं कर, माझी तुला पूर्ण परवानगी आहे. असं ज्या वेळेला आजी म्हणते त्यावेळेला ऐश्वर्या टाळ्या वाजवायला लागते आणि आजी तुम्ही खरंच मला खूप सपोर्ट करताय असं म्हणायला लागते. त्यानंतर मग आता ती जानकीला टोमणा मारत सांगायला लागते, जानकी बघितलंस ना, बघितलंस ना, आता काही झालं तरीसुद्धा तू नाही तर मी ऋषिकेशच्या सोबत डान्स करणार आहे. इकडे आता तिला माहीत नसतं की हा आपल्या विरुद्ध रचलेला डाव आहे. मग लगेचच इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, ऋषिकेश या ना, तुम्ही तिकडे का बसलेले आहात, आपण आता छानपैकी डान्स करूया, असं म्हणत ती ऋषिकेशला डान्स फ्लोअरवरती आणते. आता ऋषिकेशचा नाईलाज होतो, मुद्दामच ती जानकीकडे पाहत ती आता जानकीला जळवण्यासाठी हे सगळं करत असते. ज्या वेळेला ती जानकीला जळवण्यासाठी ऋषिकेशला डान्ससाठी घेऊन येते, ऋषिकेशचा सुद्धा आता नाईलाज होतो. या ऐश्वर्याच्या कुकारस्थानांच्या पुढे आता त्याला काही बोलता येत नसतं ना त्याला काही करता येत असतं. त्यामुळे नाईलाजाने आता इकडे त्याला त्याला या सगळ्यामध्ये आता काही झालं तरीसुद्धा आता डान्स करणं भाग असतं. बरं, आता हे सगळं चालू असताना मग तो डान्स करण्यासाठी पुढे येतो. ज्या वेळेला तो डान्स करण्यासाठी पुढे येतो त्यावेळेला ऐश्वर्या मात्र आता त्याला तिकडून म्हणजे जानकीला तिकडून आता बाजूला सारते आणि ती सांगायला लागते, चल हो बाजूला इथून, असं म्हणत ऐश्वर्या जानकीला बाजूला करते. हे सगळं चालू असताना जानकी आता खाली येऊन बसते. ज्या वेळेला जानकी खाली येऊन बसते आणि त्याच वेळेला आता इकडे पुढचा ड्रामा सुरू होतो. म्हणजे एक ऋषिकेश आणि ऐश्वर्या यांचं सॉन्ग सुरू होतं आणि यांचं सॉन्ग सुरू झाल्यानंतर मग आता पुढचं सॉन्ग सुरू करण्यासाठी जानकी आणि इकडे सगळ्या प्लॅनिंग सुरू असतं. त्यासाठी या प्लॅनिंगसाठी सारंग लागणार असतो आणि सारंग ज्या वेळेला फोकसमध्ये येणार असतो त्याच वेळेला खऱ्या अर्थाने आता इकडे ऐश्वर्याची भंबेरी उडणार असते. ऐश्वर्या पूर्णपणे या सगळ्या प्लॅनमध्ये अडकणार असते. मग आता सारंग बाहेर येतो आणि तो आता म्हणजे सौमित्र बाहेर येतो आणि सारंगला कॉल करतो. सारंगला कॉल करून, हॅलो सारंग, तू कुठे आहेस असं आता म्हणायला लागतो. त्यावरती सारंग म्हणतो, मी आलोय दादा, आता काय करायचंय? यावरती सौमित्र सांगायला लागतो, सगळा प्लॅन आपला रेडी आहे, तू बिलकुल चिंता करू नकोस, काही झालं तरीसुद्धा आता आपल्याला कोणत्याही बाबतीत कोणीही अडवू शकत नाहीये असं तो म्हणायला लागतो. मग त्यानंतर ऐश्वर्याला धडा शिकवण्यासाठी पुढचा हे सुरू होतं. यांचा डान्स पूर्ण होतो. मग जानकी स्टेजवरती येते आणि जानकी आता इकडे ऋषिकेशच्या सोबत डान्स करायला लागते. ऋषिकेशच्या सोबत डान्स करताना मग आता ऐश्वर्या तिला बाजूला करते आणि बाजूला करून आता ऐश्वर्या तिला आता आपल्या विरुद्ध कॉम्पिटिशनला नाचायला सांगते. दोघींची एकमेकींशी चुरस नाचत असते, दोघी एकमेकींच्या विरोधात नाचत असतात, पण ऐश्वर्या जानकीला ढकलते आणि आता ऐश्वर्या जिंकण्याचा प्रयत्न करते. आता ऐश्वर्या आणि जानकी यांचं कॉम्पिटिशन झाल्यावरती मग आता खऱ्या खऱ्या ह्याची सोय झालेली असते, कारण आता खऱ्या अर्थाने सारंग ज्या वेळेला येणार समोर त्याच वेळेला सारंग समोर आल्यावरती ज्या गोष्टी घडणार असतात त्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. मग आता इकडे जानकी आणि ऐश्वर्या या दोघींचा आता डान्स चालू असतो. जानकी ऐश्वर्या, ऐश्वर्या जानकीच्या डान्समध्ये जानकी आता ऐश्वर्याला शेवटचा धक्का देते आणि खाली पाडून टाकते. ऐश्वर्या खाली पडते आणि त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या चिडचिड करायला लागते. ते विचार करते, कर ग जानकी कर, मला आता हरवण्यासाठी तुला जी काही कारस्थानं करायची आहेत ती कारस्थानं कर, पण या वेळेला मी तुला अजिबात सोडणार नाहीये असं म्हणत तिचा आता घाणेरडा पुढचा डाव सुरू होतो. हे सगळं चालू असताना मग आता ऐश्वर्या ऋषिकेशच्या बाजूला येऊन बसते आणि आता जानकीचा पुढे एक छान डान्स सुरू होतो. लब्बाड राजाची लब्बाड, म्हणजे साध्या भोळ्या राजाची लब्बाड राणी, आणि आता या सगळ्या राणीमुळे कशा पद्धतीने सारंग आता आपल्या जीवानीशी खेळला हे ती गाण्यामधून एक्सप्लेन करायला लागते. ज्या वेळेला आता इकडे सारंग म्हणून आलेला असतो सौमित्र आणि ऐश्वर्या बनून आलेली असते अवंतिका, त्यांचा एक परफॉर्मन्स सुरू होतो. ज्या वेळेला त्यांचा परफॉर्मन्स सुरू होतो आणि त्याच वेळेला आता इकडे दोघंजण नाचत असतात आणि आता जानकी स्टोरी सांगत असते बॅकग्राऊंडमध्ये कशा प्रकारे ऐश्वर्याने आता सारंग आणि आता म्हणजे सारंगला मूर्ख बनवलं किंवा सारंगला या सगळ्यामध्ये आता वेड्यासारखं त्याचा वापर करून घेतला आणि हे सगळं करत असताना काय काय केलं हे सगळं सगळं आता सांगत असते आणि कशा प्रकारे मी प्रेग्नंट आहे हे सत्य त्याच्यासमोर सांगितलं आणि त्याला पूर्णपणे आता आपल्या तालावरती नाचवलं, कशा प्रकारे त्याचा वापर करून घेतला हे सगळं ऐश्वर्याच्या समोर आता जानकी म्हणते आणि नाही नाही असल्या गुन्ह्याला माफी नाही असं म्हणत ती आता ऐश्वर्याला बरोबर वेठीला धरत असते. ऐश्वर्या सटपटते, ज्या गोष्टी कोणाला माहिती असण्याची शक्यता सुद्धा नाहीये आणि ती गोष्ट जानकीला कशी काय माहिती, नाही नाही काहीतरी गडबड आहे असं आता ती म्हणायला लागते. आणि त्याचवरती मग आता थोड्या थोड्या वेळाने तिला आता सौमित्र आणि सारंग हे दोघे दोघे मध्ये मध्ये दिसायला लागतात. एकदा सौमित्र एकदा सारंग आणि त्यानंतर मग आता ती जानकी तिला आता सांगायला लागते की कशा पद्धतीने ऋषिकेश आणि जानकीला तिने आता वनवास भोगायला लावला आणि कशा पद्धतीने तिने आता ऋषिकेश जानकीला या घरातून हकालपट्टी करायला लावली. सगळं सगळं आता एकदम विचित्र पद्धतीने ऐश्वर्याच्या समोर आलेलं असतं. आणि शेवटच्या या क्षणामध्ये आता ज्या वेळेला ती सौमित्रला प्रत्येक वेळेला पाहते, थोड्या वेळाने तिला सारंग दिसतो, थोड्या वेळात सौमित्र, थोड्या वेळात ऐश्वर्या पूर्णपणे गडबडते. आणि त्यावेळेला जानकी गाण्याच्या स्वरूपामध्ये नाही नाही असल्या गुन्ह्याला माफी नाही हे आता बॅकग्राऊंडला बोलत असते. ऐश्वर्याला कळतच नाही की आपल्यासोबत काय चाललंय किंवा आपण या सगळ्यामध्ये कसे अडकत चाललोय आणि तिला खरंच आपल्याला सारंग दिसतोय का हे समजायच्या आत किंवा या सगळ्यामध्ये काही आता समजून घ्यायच्या आत आता इकडे ती पूर्णपणे गडबडते. आणि ती आता गडबडल्यावरती लगेचच तिच्या डोक्यामध्ये येतं, अरे बापरे, हे काय घडलं. आणि त्याच वेळेला ऐश्वर्या पूर्णपणे आता इकडे म्हणजे बेशुद्धच पडते. ज्या वेळेला ती बेशुद्ध पडते आणि त्यावेळेला ती बेशुद्ध पडल्यावरती मग आता जानकी तिला आता रूममध्ये घेऊन येते. रूममध्ये घेऊन आल्यावरती आता इकडे ती म्हणजे ऋषिकेशला सांगायला लागते, ऋषिकेश, जसं आपलं ठरलंय तशाच पद्धतीने आता इकडे आपण करायचं आहे. जे काही आपलं बोलायचं ठरलंय तेच आपण बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्याला मध्येच जाग येते. ज्या वेळेला ऐश्वर्याला जाग येते तेव्हा ती म्हणते, काय काय बोलायचं ठरलंय? असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी सांगायला लागते, नाही नाही, काही नाही. आणि त्याच वेळेला मग आता हे सगळं बोलायचं ठरल्यावरती ऋषिकेश म्हणतो, काही नाही, तू उगाचच या सगळ्यामध्ये आता विचार करत बसू नको. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे तो सांगतो, तू हे लिंबू पाणी पिऊन घे, ज्या वेळेला लिंबू पाणी पिशील त्यावेळेला तुला आता बरं वाटेल. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, नको, मला हे लिंबू पाणी नको आहे. त्यावरती मग आता तिला ऋषिकेश सांगायला लागतो, हे बघ, लिंबू पाणी न पिऊन आता इकडे कसं चालेल, तुझी तब्येत तुला आता जपायला हवे ना, त्यामुळे एक काम कर, काही झालं तरी सुद्धा तुला लिंबू पाणी आता प्यायलाच पाहिजे, असं आता ती म्हणायला लागतो. आणि त्यानंतर ऐश्वर्याचा नाईलाज होतो आणि ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता इकडे लिंबू पाण्याचा तो ग्लास घेते आणि लिंबू पाणी पिते. ॲक्च्युली त्याच्यामध्ये लिंबू पाणी नसतं, हे लिंबू पाणी नाही आहे, हे फक्त जानकी आणि ऋषिकेश याच दोघांना माहिती असतं. ऋषिकेश बोलायला लागतो, पी पी ऐश्वर्या, तुला जे काही प्यायचं आहे ते पी, पण हे काही लिंबू पाणी नाही आहे. हे लिंबू पाणी नसून आता हे भांगेचं औषध आहे आणि या सगळ्यामध्ये तुला आता गुंगी येणार आहे, त्यामुळे तू आता पूर्णपणे खरं बोलशील आणि त्यामुळे तू आता जानकीच्या आईच्या बद्दल आता सगळं खरं सांगशील आणि तेच आम्हाला हवं आहे, असं म्हणत आता इकडे ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता तिला गुंगी येण्याची आणि ती जानकीच्या आईबद्दल सगळं खरं सांगण्याची वाट पाहत असतो. आणि मग त्याच वेळेला ऋषिकेश आणि जानकी बाहेर येतात आणि सुमित्रा आणि नाना या दोघांना जे काही खरं खरं आहे ते सांगायला लागतात. ऋषिकेश सांगायला लागतो, आई नाना चिंता करू नका, सगळं काही ठीक होणार आहे. सौमित्र म्हणतो, हो तुम्ही खरंच चिंता करू नका, काही झालं तरी सुद्धा आता इकडे ती खरं बोलणार म्हणजे बोलणार. त्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते सुमित्रा, पण ती ऐश्वर्याचं मला काही खरं वाटत नाहीये. ऐश्वर्या या सगळ्यामध्ये काही करू शकते आणि त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर ऐश्वर्याच्या बद्दल आता सत्य जाणून घ्यायला पाहिजे. यावरती आता इकडे जानकी सांगते, नाही आई, भांगेच्या नशेमध्ये जे काही आहे ते सगळं सगळं ती आता आपल्याला खरं सांगेल आणि त्यामुळे त्यामुळे आपल्याला चिंता करायची काहीच गरज नाहीये, असं म्हटल्यावर ती सुमित्रा म्हणते, तरीसुद्धा सावध राहा, कारण ती ऐश्वर्या आहे. ती ऐश्वर्या कोणत्या आणि कशा थराला जाऊ शकते ही गोष्ट मात्र आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून म्हणून आपण कोणत्याही बाबतीत या आता वेळेला रिस्क घ्यायची नाही, असं आता ती म्हणायला लागते. त्यानंतर मग हे सगळं चालू असताना आता इकडे तोपर्यंत आपल्याला सीन दाखवला जातो तो म्हणजे लताचा. लताला इकडे आता मायाने पटकन एक वाक्य बोलता बोलता बोललेली असते की आता तुम्ही काय करणार आहात, तुम्ही काय घर जाळणार आहात का? आणि तेच वाक्य लताच्या डोक्यामध्ये अगदी फिट्ट बसलेलं असतं आणि लता आता तेच करण्यासाठी निघालेली असते. लता आता सगळीकडे रॉकेल ओतून घेते. माया काहीतरी तिचं काम करत असते आणि त्याच वेळेला मायाला आता आवाज येतो, काहीतरी गडबड चाललेली आहे आणि म्हणून मायाला वास येतो रॉकेलचा, कसला वास आहे हा, म्हणून धावत पळत माया ज्या वेळेला तिकडे यायला निघते त्याच वेळेला माया तिकडे येते आणि पाहते तर काय, लताने सगळीकडे रॉकेल टाकून ठेवलेलं असतं. पूर्ण बेडरूमभर रॉकेल रॉकेल रॉकेल, सगळ्याचा वास वास नुसता. आणि त्याच वेळेला ती म्हणते, काय करताय तुम्ही काकू, हे काय करताय, आहो हे आपल्यासाठीच हानिकारक आहे. आणि त्यावरती मग आता लता सांगायला लागते, काय बोलतेस तू, जर का इथून आपल्याला निघायचं असेल तर हे नक्कीच करायला लागेल. एक गोष्ट लक्षात घे, जर का आपण हारत राहिलो ना किंवा आपण जर त्याला घाबरत राहिलो तर आता तेच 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 सगळ्या गोष्टी होत राहतील आणि मग आपल्यासोबत जे काही घडेल ना त्यानंतर मग आता आपण इथून वाचू शकणार नाही आहोत, असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते, नाही पण आता हे रॉकेलनी आपण हे पडू ना, इथे भाजून जाऊ. त्यावरती ती म्हणते, मला आता कुणाचंच काही पडलेलं नाहीये, काही झालं तरी सुद्धा मी हे जाळून टाकणार म्हणजे टाकणार. आणि अख्ख्या बेडरूमभरती तेल टाकते, रॉकेल टाकते. रॉकेल टाकून ती पूर्णपणे आता पेटवून द्यायच्या तयारीत निघते. माया घाबरते, कारण या सगळ्यामध्ये आता आपण सुद्धा जाळले जाणार हे सगळं सगळं आता तिला माहिती असतं, म्हणून ती तिला थांबवण्याचा प्रयत्न करते. पण लता सांगते, मी आता कोणाचंच ऐकणार नाही. ती मायाला धक्का देते. मायाला धक्का दिल्यावरती मग आता माया एका बाजूला पडते आणि माया तिला तरीसुद्धा थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण कोणत्याही बाबतीत आता काहीच ऐकायला तयार नसते ती म्हणजे लता. लता काही ऐकत नसते, काही बोलत नसते आणि त्याचमुळे आता इकडे लता फक्त आणि फक्त काम करत असते. ते पण आता हे घर जाळून टाकायचं, घर जाळून टाकायचं काम करत असताना अचानक तिला माचीस मिळते आणि पुढचा मागचा कोणताही विचार न करता ती आता लगेचच ते घर जाळून टाकते. आणि त्यानंतर त्यानंतर मग आता कायमचं सगळीकडे आग पेटते, आग पेटते, पूर्ण आता आगीच्या होरपळीमध्ये हे सगळं जळायला लागतं. आणि त्याच वेळेला आता इकडे माया दार वाजवायला लागते, वाचवा वाचवा. आणि आता वाचवा वाचवा ती आता दार वाजवायला लागते. आणि त्याच वेळेला मग आता त्या माणसाला तोपर्यंत आगीचा लोटाचा हे बाहेर आलेलं असतं आणि त्यामुळे त्यामुळे तो माणूससुद्धा आता आतमध्ये येतो. ज्या वेळेला तो आत येतो तोपर्यंत आगीचा भडका चांगलाच उडालेला असतो आणि आगीचा भडका उडालेला असल्या कारणाने आता मात्र इकडे लता माया दोघींना श्वास घ्यायला त्रास होत असतो आणि त्यामुळे आता इकडे दोघीजणी गडबडतात आणि त्याच वेळेला तो माणूस येतो आणि आता लगेचच तो माणूस आग विझवायला लागतो. लता विचार करायला लागते, हीच ती वेळ आहे आणि हीच ती संधी आहे, काही झालं तरीसुद्धा हा माणूस जोपर्यंत आग आता विझवतो आहे तोचपर्यंत मला आता इथून पळून जायला पाहिजे. ती मायाला इशारा करते, पण माया हे कॅरेक्टर थोडंसं सस्पिशियस वाटत असतं. माया आता खरं तर इथून बाहेर निघण्याचा कोणताही प्रयत्न करत नसते ना कोणत्याही प्रकारे ती आता लताला मदत करत असते बाहेर पडायला. आणि त्यामुळे लता एकटीच विचार करत असते की हा जर का आग विझवत इथे बसलेला आहे तर मला इथून बाहेर पडायलाच पाहिजे. आणि त्यानंतर मग आता तो माणूस आग विझवण्यामध्ये बिझी असतो, त्याचं आजूबाजूला काहीच लक्ष नसतं. त्याचं लक्ष नसल्या कारणाने आता इकडे तो इकडे तिकडे उलटा सुलटा पाहत असतो आणि त्याच वेळेला अचानकपणे आगीचा लोट आता समोर येतो. लता विचार करते, काही झालं तरी हीच ती वेळ आहे, मला इथून काही झालं तरी पळायलाच पाहिजे, असं म्हणत लता तिकडून बाहेर येते. लता ज्या वेळेला बाहेर येते त्यावेळेला इकडे आता ऐश्वर्याला विचारण्यासाठी जानकी उत्सुक असते, बोल माझी आई कुठे आहे, माझ्या आईला तू कुठे ठेवलेलं आहेस? यावरती आता मुळातच जरी भांग प्यायलेली ऐश्वर्या असली तरी सुद्धा तिला काहीच माहीत नसतं की आपली हिची आई कुठे आहे, कारण कारण आता तिने तिच्या आईला मारून टाकल्याचं तिला माहिती असतं आणि त्यामुळे तिची आई जिवंत नाही आहे ही गोष्ट तिला माहिती असल्या कारणाने ती आता काहीच सांगू शकत नसते की याच्यामध्ये म्हणजे काय आहे खरं किंवा ती आई कुठे आहे हे तिला काहीच माहिती नसतं आणि त्यामुळे त्यामुळे ती आता म्हणत असते मला काही माहिती नाही आहे. म्हणजे आता हा डाव पूर्णपणे फेल गेलेला असतो आणि त्याचमुळे आता इकडे जानकीला काहीच माहिती कळत नाही, पण तोपर्यंत लता आणि माया पळण्यामध्ये यशस्वी होतात. लता आणि माया पळाल्यावरती इकडे आता जानकी सांगत असते आपला डाव फ्लॉप झालेला आहे, म्हणजे ऐश्वर्या आपल्याला काही सत्य सांगू शकलेली नाहीये. आता तोपर्यंत मग सौमित्र येतो आणि वहिनी वहिनी लवकर चल, पोलिसांना काहीतरी अपडेट मिळालेली आहे आणि या अपडेटमध्ये तुझ्या आईच्या बद्दल काहीतरी सत्य मिळाले असं म्हटल्यावर ती धावत पळत सगळेजण आता पोलिसांच्या दिशेने जायला निघतात. पोलिसांना आता लता सापडले हे सत्य समजणं असणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार.